नमस्कार मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे बघा. आता महाराष्ट्र सरकारने राजपत्र काढलेलं आहे बघा, राजपत्र काढलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळं सरळ सरळ लिहिलेलं आहे, जर आधार कार्ड DBT असेल तरच मिळणार या 10 योजनेचा लाभ, हो तरच मिळणार योजनेचे पैसे. आता ह्या 10 योजना कोणत्या मी तुम्हाला लिस्ट सांगणार आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असणार आहे, ज्या आत्तापर्यंत चालू आलेल्या महत्त्वाच्या 10 योजना आहेत, ज्या तुम्हाला माहीत पण नसतील परंतु तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही लाभ घेऊ शकताय. परंतु त्याच्यासाठी सगळ्या कुणी पण असू द्या, लक्षात घ्या, लहान बाळापासून ज्या आपले वयोवृद्ध आजी आजोबा आहेत किंवा लाडकी बहीण असेल, लाडका शेतकरी असेल, लाडका बांधकाम कामगार असेल किंवा लाडका कुणीही असू द्या, तुम्हाला सगळ्यांना आधार कार्ड DBT हे करावंच लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. प्रोसेस कशी करायची एकदम सोप्या आणि सरळ भाषेत 3 ते 4 मिनिटात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. लक्षात घ्या, हे जर काम केलं नाही तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा हा लाभ मिळणार नाही. कारण हे मी नाही सांगत आहे, हे बघा महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे, ज्याच्यामध्ये बुधवारीच 18 डिसेंबरला हे प्रसारित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं लक्षात घ्यायचं आहे, महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे आणि हे करणं तुम्हाला अनिवार्य आहे, तरच तुम्ही कुठल्याही योजनेचा आता लाभ घेऊ शकणार. लक्षात घ्या, आधार DBT म्हणजे काय असतं तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असता तर मध्यस्थी कुठेही पैसे पडत नाहीत. आता बघा तुम्ही जसं एक्झाम्पल आपण घेऊया लाडक्या बहिणीचं. लाडक्या बहिणीचं जर तुम्ही बघितलं तर डायरेक्ट हे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आलेले आहेत, बरोबर. हे आधार कार्ड नंबरवरनं तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात पैसे येत असतात. तर मध्यस्थी कुणी नाही आहे, तिसरा कुणी नाही आहे, इथं कुठलाही घपळा व्हायचं कारण नसतं. त्यासाठी हे DBT नावाचं जे माध्यम आहे ते वापरलं जातं की डायरेक्ट बाबा त्या जो काही लाभार्थी आहे त्या लाभार्थीच्या अकाउंटमध्येच पैसे गेले पाहिजेत, चुकीच्या अकाउंटमध्ये पैसे जाऊ नये, यासाठी हे आधार कार्ड DBT असणं खूप गरजेचं आहे. तर ते कसं करायचं, काय करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. कुठेही जाऊ नका, 2 मिनिटात काम तुम्हाला मिळणार सांगणार आहे सगळं. बघा, जे आधार कार्ड आहे आपलं, ते आधार कार्ड जर आपण बघितलं, जे कुठलाही लाभार्थी असो, लाडकी बहीण योजना असू द्या, PM किसान योजना असू द्या किंवा तिथं आपला लाडका भाऊ योजना असू द्या किंवा शेतकऱ्यांसाठी विविध सोलार पंप असेल किंवा जे काही विविध योजना असतात त्यांच्यासाठी सुद्धा हे लागणारं खूप मोठं एक महत्त्वाचं साधन आहे. लक्षात घ्या, जो आपला लाभार्थी असेल त्याला एक काम करायचं आहे. पहिलं तर तुमचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे. बघा, ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही त्यांना आता कुठल्याच योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा आधार कार्ड अपडेट असणं खूप गरजेचं आहे. बघा, जर तुमचं आधार कार्ड नसेल, म्हणजे तुम्ही आधार कार्ड काढलं आहे परंतु अजून आलेलं नाही, जर तुमच्याकडे पावती असेल, नाव नोंदणी असेल तर तुम्हाला त्यापैकी एक कागदपत्र देणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये शिधापत्रिका वाटप म्हणजे रेशन कार्ड असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल, पॅन कार्ड असेल किंवा तुमचं जे काही बँक खातं आहे ते सुद्धा तिथं चालणार आहे. DBT enable करण्यासाठी सांगतोय. जर तुम्हाला DBT enable करायचं आहे, म्हणजे आधार DBT enable करायचं असेल तर तुम्हाला तुमच्याकडे जर आधार कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्डची नोंदणी केलेलं ती पावती असते ती आणि तुमच्याकडं शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा तुमच्याकडे बँक खातं असेल तरी तुम्हाला हे चालणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, ज्यावेळेस आपण आधार कार्ड DBT करतो तर त्यासाठी प्रोसेस काय मी सांगतो, कुठे जाऊन करायचे हेही सांगतो. ज्यावेळेस आपण कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतो त्यावेळेस आपल्याला जर तिथं म्हणलं की तुमच्या अकाउंटमध्ये DBT मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्झॅक्शन होणार आहे, तर त्याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीच्या जो आधार कार्ड नंबर आहे त्या आधार कार्ड नंबरला जी बँक लिंक आहे त्याच बँकेत ते पैसे येणार आहेत. समजा हे तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं हे बँक अकाउंट हे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाला लिंक आहे, तर आणि तरच ते तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकू शकतात. आणि हे एनेबल असणं खूप गरजेचं आहे. भरपूर जणांचं आधार कार्ड तर जॉईंट आहे पण ते एनेबल नसतं, DBT enable नसतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला हे जायचं आहे बँकेमध्ये. लक्षात घ्या, तुमची जी बँक आहे ज्याच्यामध्ये तुम्ही योजनेसाठी बँक देत आहात किंवा तुम्हाला वाटत आहे की कुठल्याही योजनेचे पैसे आपले या बँकेत यावे, तर तुम्हाला एक काम करायचं आहे, त्या बँकेत उद्याच जायचं आहे. उद्या गेल्यानंतर तुम्हाला त्यांना म्हणायचं आहे की माझं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तिथं DBT enable करायचं आहे, तर त्यासाठी मला काय करायचं आहे, तर ते जी प्रोसेस सांगताल तेच मी तुम्हाला इथं सांगत आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे, आधार कार्डची झेरॉक्स एक घेऊन जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला DBT एनेबलचा एक Form भरावा लागेल किंवा आधार कार्ड लिंकिंगचा एक Form भरावा लागेल, ते तुम्ही तिथं भरून द्यायचं आहे. त्यानंतर तिथले जे संबंधित जे काही तिथले असतील कर्मचारी ते तुमची हेल्प करतील कशा पद्धतीने, तर ते तुम्हाला बोलवतील आणि तुमचा जो लक्षात घ्या DBT enable करताना त्या व्यक्तीला समोर असणं गरजेचं आहे. का? कारण तुमचे ते बोटांचे ठसे घेतात, डोळ्यातील बुबुळांची प्रतिमा घेतात, चेहऱ्याचं स्कॅन करतात आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नंबरवरती एक वन टाईम पासवर्डसुद्धा पाठवला जातो. तो काही मर्यादित काळासाठी म्हणजेच 1 मिनिटासाठी अवेलेबल असतो. ह्या सगळ्या गोष्टी करून तुमचं ते आधार कार्ड DBT हे एनेबल केलं जातं. जेव्हा बायोमेट्रिकद्वारे हे सगळं काम केलं जातं त्यानंतरच तुमचं जे आधार कार्ड DBT आहे ते एनेबल केलं जातं. तर ही सगळी प्रोसेस तुम्हाला तुमच्या त्या बँकेमध्ये केली जाते. तिथं जाऊन जर तुम्ही म्हटलं की आमचं DBT enable करायचं आहे किंवा आम्हाला जे डायरेक्ट पैसे पडतात ते सुद्धा चालू करायचं आहे, तरीसुद्धा ते तुम्हाला करून देतील. आता लक्षात घ्या कोणत्या योजना आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे पडतात. लक्षात घ्या, पहिली जी योजना आपली सगळ्यांना फेमस आहे ती म्हणजे Ladki bahin yojana. याच्यामध्ये आधार कार्ड DBT enable असेल तर पैसे मिळणार. दुसरी म्हणजे मोफत गॅस सिलेंडर योजना, त्याच्यामध्ये सुद्धा सेमच प्रोसेस आहे. जर DBT enable असेल तर आणि तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार. पुढचे आहे शेतकऱ्यांना जमिनीतील वाळू, चिकन माती व क्षार काढून टाकण्यासाठी सहाय्य जे भेटलं तर ती योजना. रोख भत्ता मृत व्यक्ती आणि जखमी व्यक्तींच्या कुटुंबियांना सहाय्य.
तिसचं आपलं पुढची जर बघितलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचं सहाय्य, घरांच्या दुरुस्ती किंवा पुनर्बांधणीसाठी सहाय्य मिळतं. लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना मृत जनावरांच्या बदल्यात नवीन जनावरे खरेदी करण्यासाठी जे सहाय्य मिळलं जातं ते सुद्धा तुम्हाला DBT through भेटलं जातं. नुकसान झालेल्या बोटींचे मासेमारासाठी उपकरणांची दुरुस्ती किंवा ते नवीन पुरवण्यासाठी सहाय्य हे सगळं तुम्हाला तिथं दिलं जातं. हानी पोहोचलेली हत्यारे व साधनसामग्री यांची दुरुस्ती, कोविड-19मुळे मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना सुद्धा सानुग्रह सहाय्य इथं ह्या DBT थ्रूच केलं जातं. तर हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. DBT enable असणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, आत्तापर्यंत आपण जेवढ्या पण योजना बघितल्या त्या योजनामध्ये तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे हे पाठवले जातात. हे कोण पाठवत आहे? तुमचं सरकार पाठवत आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन DBT enable करायचं आहे. आणि हे तुम्हाला चेक कसं करायचं आहे आपलं DBT enable झालं का नाही, तर आधार सीडिंग स्टेटस या ज्या वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला बघायचं आहे की खरंच आपलं आधार कार्ड ॲक्टिव्ह आहे का, ॲक्टिव्ह असेल तर ते DBT झालेलं आहे का. बँकेत जाऊन तुम्ही म्हणू शकता की DBT झालेलं आहे का नाही. जर तुमचं DBT व्यवस्थित झालं असेल तर तुमच्या अकाउंटवरती कुठल्याही योजनेचा डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंटवर पडतात आणि नंतर तुम्हाला मोबाईलवरती मेसेजसुद्धा येत असतो. तर ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, काही बँकेचे रूल्स असतात, त्या रूल्सनुसार जर तुमचं जर बसत नाही, जर तुम्ही DBT enable जर नसाल तर मात्र तुम्हाला तिथं पैसे पाठवणं बँकेला सुद्धा शक्य होत नाही, सरकारला सुद्धा तिथं शक्य होत नाही. तर त्यामुळे आपल्याकडून कुठलीही चूक होऊ नये म्हणून हे राजपत्र काढले आलेलं आहे आणि मी हे राजपत्र तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे. तर हे राजपत्र तेच सांगत आहे जे मी तुम्हाला आत्ता या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे सगळी कामं तुम्हाला उद्याच्या उद्या करून घ्यायची आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून झाल्यानंतर व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त हा शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.